हो, तुम्हाला नाही दाखवू राहिली हो मी.
हाय नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात?
कुकडे मजेत हा ना, मीच दिसू राहिली, तुम्ही कुकडे दिसून राहिले?
तुम्ही हा
मी मीच दिसू राहिली, तुम्ही तर दिसून नाही राहिले. तो डब्बा का काय अजून?
तू दिसता नको दिसू, मला रंगच तसा आहे. मी जरी नाही दिसलो तरी मला आवाज येते.
अहो तुमच्याकडे कॅमेरा धरलाच नाही ना मी ना.
तुम्हाला इकडे नको धरू, पण तरी मी मी जरी नाही दिसलो तरी मला आवाज येते, माहित आहे का तुला?
हा हो
तरी मी बोलतो की नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर तर पहा, आमच्या मुलाचा आज म्हणजे आज नाही उद्या
मजेत आहात.
ड्रॉइंग करणार.
पेंट ड्रॉइंगचं, आता मला ड्रॉइंग नाही येत पण पेंटिंगचं ड्रॉइंगचं हे आहे,
<laughs>
ड्रॉइंग नाही येत.
तर ड्रॉइंगचं <laughs> बजेट करावंच लागते ना, लय मोठा आता हे आहे ना, तर चालू आहे बा.
हे आहे शब्दाची बचत. हा. काय हे आहे?
आता जेवणही बाकी आहे. तर पहा तुम्ही ड्रॉइंग कशी वाटली नक्की कमेंटमध्ये.
जेवण बाकी आहे म्हणजे स्वयंपाक. हे हे तुमचे लेकरं स्वयंपाक करून राहिले का मी न केला स्वयंपाक? तर चालू आहे बुवा हे पा.
मी ना मी ना मम्मीने नाही केला पप्पा, मी ना केला.
हम्म
म्हणून स्वयंपाक केला तर
मी ना
हा पनून स्वयंपाक केलाय ना.
आजचा स्वयंपाक कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
हम्म
स्वयंपाक कसा झाला?
आणि
आणि हा डब्बा कोण ठेवला रे इथं?
मी ना कोणता?
कायच्यासाठी? तो
मुझे नहीं मालूम.
तो पयत पयत आला की काय उस्ताशी बसल्यासाठी सत्य पप्पाच्या?
माझ्यापाशी पप्पाची लय दिवस झाले आणि भेट नव्हती त्या डब्यासोबत.
पा किती चबरा आहे.
बरोबर
बरोबर आहे की नाही?
म्हणतो मला माहीतच नव्हतं आपल्या घरात तो डब्बा.
अहो पण खरंच मी ना तुमच्या इकडे कॅमेरा धरला असेल तर माहित आहे का, मीच दिसत जा. हाय युट्यूब फॅमिली, बोला झालं की नाही जेवण घेऊन सर्वांचंच? आमचं तर जेवण राहिलं म्हणा, आताच आम्ही आलो मार्केटमधून. हे आमच्या घरी प्रोजेक्टचं काम चालू आहे. हा शाळकरी मुलांचं. हे पा काय चालू आहे. हे पा भाऊ पेंटिंग बनवून राहिले प्रयास भाऊ. त्याचबरोबर हे रोहन दादा पण आहे तिकडे. रोहन काय बनवलं तू ना?
ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले.
हम्म ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. आणि भाऊ तुम्ही काय करून राहिले?
जी वॅगनर, जी वॅगनर
हा कोणचं जी वॅगनर?
चालू चालू.
आ
जी वॅगनर,
टाइमपास टाइमपास
जी वॅगनर,
हे पा कोण बनवले ते का?
जी वॅगनर न
तू बनवली का?
नाही रोहन दादा.
मग रोहन दादा ना, रोहन दादा पेंटिंग काढते, रोहन दादा कार बनवते, काही काही बनवते. तू काय केलं बा? चला तर आपण आता पाहू रोहनची ड्रॉइंग. पाहू दे रोहन, अबे हात काढ ना.
रोहन दादा वॅगनर कंपनीची ड्रॉइंग काढली.
तर पहा मित्रांनो, अशी बनवली रोहन दादा. ड्रॉइंग बनवणं चालू आहे सध्या. हे पहा, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची ड्रॉइंग बनवणं चालू आहे.
चालू आहे पूर्ण, अजून कंप्लीट झालं नाही.
हा, ड्रॉइंग आता बनवणं चालू आहे, अजून पूर्ण बनली नाही आहे की नाही भाऊ?
बनली नाही अजून.
अजून आता ड्रॉइंग बनवायची राहिली, पूर्ण ड्रॉइंग बनवेन भाऊ, मग त्याच्यामध्ये कलरिंग करीन. पण कशी वाटली ड्रॉइंग नक्कीच कमेंट करून सांगा. साईडली पहा पुस्तक, पुस्तकात सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले आणि पेन पण आहे. आणि आता रोहन दादाची, प्रयास दादाची ड्रॉइंग पाहू. पाहू दे प्रयास दादा, काय बनवलं?
हा खमते खमते कावरा खावरा.
काय वे बापरे, हा पोरगा लय विचारात आहे. आणखी ही त्याची आई आहे ना रे?
हे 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 थोडी नाही,
ती तिची आई, भाऊ बंधू त्याची, त्याची आजी,
भाऊ बंधू त्याचे छोटे छोटे,
त्याची आजी.
त्याची आबा, त्याची बाबा.
त्याची आजी.
आणि हा टरक
कोणचे आहेत बाबा?
हे
कोणाचा आहे? या आबाजीचा.
हे त्याचे बाबा.
याचा टरक आहे हा.
असं आहे ना.
लहानपणी जाते दार.
तर पहा, म्हणजे हे पूर्ण फॅमिली आहे ना, हे फॅमिली.
हम्म.
आणि
त्याची थीम तुम्हाला समजली असेल तर कॉमेंट करजा नक्की.
हा
थीम काय आहे त्याची, तर त्याची थीम ज्याला समजली त्याने कमेंट करा.
अंधार काढ रे रोहन प्रयास.
प्रणित.
पण त्याची थीम ज्याला समजली त्याने कमेंट करा.
हां सांग. हा नक्की कमेंट करून सांगा.
पाहू कोणाकोणाला समजली थीम त्याची.
म्हणजे हे पहा, थोडक्यात सांगते. पनू अंधार सोड रे पनू. हा ट्रक आहे साईडले, हा ट्रक आहे, ट्रकच्या जवळ हा माणूस आहे, कट्टे उचलून राहिला पोते. हे त्याचे, हे त्या माणसाचे बाबा, हे आई, हे त्याची पत्नी आणि हे तीन त्याचे
बाबा. हे दोन. हे
मुलं
मुलं. अशी पेंटिंग चालू आहे, अजून भरपूर काम बाकी आहे भाऊचं. हे पहा,
ट्रक शील्डच्या विमानासारखा इनविजिबल आहे.
आणि हे माहिती आहे का, ड्रॉइंग शाळेमधली आहे, शाळेमध्ये द्यावं लागतं त्यांना हे ड्रॉइंग पूर्ण करून. तर दोघं भाजी आता अर्धवट ड्रॉइंग झाले म्हणा, अर्ध्या राहिल्या है ना रोहन प्रयास?
अर्धा नाही, जास्त झाले.
तर तुम्ही कंटिन्यू ब्लॉग पाहत राहा. आणि ड्रॉइंग पूर्ण झाली आणि ड्रॉइंग पूर्ण झाली की तुम्हाला दाखवते पण. प्रयास दादांनी अशी ड्रॉइंग बनवली, रोहन दादांनी पण बनवली. कशी वाटली दोघांच्या पण ड्रॉइंगा, कशा वाटल्या तर नक्कीच कमेंट करून सांगा. नक्की कमेंट करजा. आणि पाय याचं काय चालू आहे, अरे देवा, पाय बांधून ठेवले.
पाय बांधला. पाय दुखून राहिला का रोहन? पनू खेळतं का बा आणखी थोडा वेळ?
कबड्डी एक कबड्डी दोन कबड्डी तीन कबड्डी चार कबड्डी. ये हमारी कबड्डी, बड़ी कबड्डी.
पनूचा पाय दुखून राहिला म्हणून पनून हा पाय बांधून ठेवला.
अच्छा.
तर अशा प्रकारे पनू पनू नाही पनू नाही पनू हा ही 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 करून राहिला.
तो माणसाला पूर्ण रफ म्हणते ना.
अशा प्रकारे प्रयास आणि रोहन ड्रॉइंग बनवून राहिले. अर्धवट ड्रॉइंग झाली, अर्धी राहिली. तर ते पूर्ण झाली की तुम्हाला दाखवतेस मी कसे ड्रॉइंग बनवले. तर हा काय करून राहिला?
अरे पुमाची चप्पल आहे काही ब्रँडेड,
पूर्ण ड्रॉइंग झाली की तुम्हाला दाखवते मी.
पाचशेवाली, पण ब्रँडेड नाही.
हम्म? तर तोपर्यंत तुम्ही जेवण करा, आम्ही पण जेवण करतो आता.
इनविजिबल बूट घातले तो ट्रकच इनविजिबल आहे.
चला तर बाय.
पण किती वाजले? हम्म, पावणे दहा वाजले, पण आमचं जेवण बाकी आहे अजून म्हणा. आता जेवण झाल्यावर पण आता हे अर्धवट ड्रॉइंग झाल्या, अर्धवट राहिली आहे. जेवण झाल्यावर आणखी किती वाजेपर्यंत ड्रॉइंग प्रोजेक्ट चालते काय माहीत, कारण की काल पण वेगळा प्रोजेक्ट होता काहीचा तरी, तर बारा वाजले होते प्रयास भोले.
रोहन करू रोहन,
आज आता पावणे दहा वाजले, जेवण बाकी आहे. जेवण झाल्यानंतर आणखी किती वेळ चालते काय माहीत आता, कारण की उद्या शाळेमध्ये हे ड्रॉइंग त्यांना द्यावं लागतं दोघांना पण.
आपल्याकडे जादूचा प्रोजेक्ट आहे. जादूचा प्रोजेक्ट.
तर पाहू आपण ड्रॉइंग शेवटी कशा बनवतात, पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर कशी वाटते तर.